नागनाथाची बारी हा एक अनोखा धार्मिक संप्रदाय आहे, जो नाग आणि साप यांच्याशी संबंधित परंपराचे पालन करतो. हा संप्रदाय महाराष्ट्र आणि कर्नाटक भागामध्ये अधिक प्रमाणात आढळतो. या परंपरेचे अनुयायी सापाशी संबंधित धार्मिक विधी आणि परंपरेचा अंगीकार करतात. यामध्ये नागाचं पूजन करताना विशिष्ट भजन पद्धतीचा अवलंब केला जातो, त्यालाच बारी म्हणतात. ए बारी भजन स्पर्धेसाठी पारंपरिक वाद्यांचा वापर केला जातो. अशा या अनोख्या बारी स्पर्धेचं आयोजन काही प्रसंगी होत असतं. मात्र मोप येथील कुमारेश्वर गणेश मंडळाच्या वतीनं मागील वर्षीपासून या भव्य बारी स्पर्धेचं आयोजन पारंपरिक पद्धतीनं केलं जातं. दूर दूर भाग घेण्यासाठी स्पर्धक या ठिकाणी हजेरी लावतात. स्थानिक कुमारेश्वर महादेव मंदिरात ही स्पर्धा 13 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता सुरू होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजेपर्यंत स्पर्धा चालते. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. गणेश उत्सवाच्या अनोख्या उपक्रमाची चर्चा परिसरामध्ये होताना दिसत आहे.